मोबाईलवर आल्या आल्या मात्र लोकस्वराज्य आंदोलनाचा कार्यकर्ता मांगोळ्यात येवो अगर नाही येवो, तुम्हाला आणि आम्हाला मॅसेज आल्याच्या नंतर रस्त्यावर यावं लागणार आहे, तरच ही लढाई यशस्वी होणार आहे. जे जे माणसं रस्त्यावर येतात, ते जे माणसं लढाई करतात, त्या त्याच माणसाची दखल घेतल्या जाते या राज्यकर्त्यांनी. आम्ही कधी इथल्या अशोकरावला विचारलं नाही, 70 वर्ष झाली तू आमच्या मतावर मोठा झालास, तुझ्या मागे ईडी का लागली म्हणून कधी विचारलं नाही. का लागली त्याच्या मागे? भ्रष्टाचारामध्ये अमाप पैसा कमावला आणि रामचंद्र भरांडेला तुम्हाला सन्मान मिळणार आहे, प्रतिष्ठा मिळणार आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये सर्वांचे सुपीक रस्ते येईल त्याला विचारायचं. आरक्षणाची जर भाषा बोलत असतील, आरक्षणाच्या वर्गीकरणात शेवटच्या आणि राष्ट्रीय असेल, म्हणून सर्वांना विनंती आहे, सोडणार नाही तो आमचा गद्दार असेल. सर्वांना क्रांतिकारी जय.
हॅलो, सर्व समाज बांधवांना विनंती करण्यात येते की शिवाजी महाराज पुतळ्याकडे उभा असलेल्या सर्व आंदोलकांनी, समाज बांधवांनी पुढे यावं. तसेच महात्मा गांधी पुतळ्याकडे आजूबाजूला थांबलेल्या सर्व समाज बांधवांनी व उभं राहिलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपल्याला ज्या ठिकाणी बसता येईल, जी जागा योग्य आहे त्या ठिकाणी बसून जावं. यानंतर बाळासाहेब टिकेकर आपलं मनोगत व्यक्त करतील. सर्व बांधवांना विनंती आहे की अगदी थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, लोकस्वराज्य आंदोलन म्हणजे कोणत्या राजकीय पक्षाच्या तुकड्यावर चालणारं संघटन नसून ही
त्यानंतर रामचंद्र येलो ओबीसीचे नेते आहेत आणि विशेषतः राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे राज्याचे ओबीसीचे उपाध्यक्ष आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्य होते. आपल्या चळवळीला यांचा सहयोग आहे.
लोकस्वराज्य आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या
भरांडे साहेबांची इच्छा आदरणीय पवार साहेबांना भेटायची होती. मी दोन वेळा पत्र दिलं आणि पत्र देत असताना मी म्हणलो, लोकस्वराज्य आंदोलनाचे नेते आदरणीय प्राध्यापक म्हणण्याबरोबर पवार साहेब म्हणजे भरांडे का? म्हणजे पवार साहेबांना सुद्धा भरांडे साहेबांची ओळख आहे आणि त्याच्यावर त्यांनी लिहिलेलं आहे पत्रावर, आम्हाला लवकरच वेळ मिळणार आहे, म्हणून ही बातमी तुम्हाला सांगतो. आणि भरांडे साहेब हे
कोणी आमचे मालक आहेत, ते म्हणजे हा मळा आमचा आहे. तर आमचं म्हणणं आहे की आमची का माता मांगाच्या पदरी काय पडल, 5% जरी आरक्षण आपल्याला जर मिळालं, UPSC, MPSC, engineer, doctor इथपर्यंत शिकण्याची आपल्या मुलांमध्ये काबिलियत आहे. जर कोणी या भरांडे सरांना मी विनंती करून सांगतो, मजूर संग्रामच्या अनुषंगाने जर या आरक्षणामध्ये जर कोणी घोळ घातला तर येणाऱ्या काळामध्ये आरक्षण उप वर्गीकरणामध्ये स्पेशल विशेष बाब म्हणून अशी मागणी करायची आहे सर की देवेंद्र फडणवीस साहेब खूप चांगलं काम करतात, चांगला निर्णय घेतात आणि ते ज्यावेळेस मागच्या टर्ममध्ये मंत्री होते आणि मूक मोर्चा निघाला मराठा समाजाचा आणि त्यांनी काय केलं की सबंध महाराष्ट्रामधल्या 10% नोकऱ्या पूर्ण भरणा मागे ठेवला आणि ते 10% नोकऱ्या ते मराठा समाजाला देणार होते, परंतु ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या.